नमस्कार मंडळी, माझा हा पहिलाच ब्लॉग आहे. कसा वाटला आहे तुम्हाला ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि चला, आज वटपौर्णिमा आहे. आज वडाची पूजा करायला जायचं आहे आम्हाला. चला, आणि तुम्हाला कसा वाटेल आमचा ब्लॉग ते पण नक्की सांगा. आणि हा आमचा लहान बाबू आहे बघा, आणि हा एक मोठा आहे तिकडे. आणि आमचा ब्लॉग नक्की पाहत जा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो पण करा. फेसबुकला, यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा, इंस्टाला असेल तर फॉलो करा. आणि आमचे ब्लॉग कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. काय म्हणता तुम्ही अजून? बघा, आता आम्ही सगळेजण रेडी झालो आहे. आता वडाची पूजा करायला जाणार आहे आम्ही. आता आमची आता सगळी तयारी झाली आहे. आता चाललो आहे आम्ही सगळेजण मंदिरात पण. आणि काही वडाची पूजा वगैरे करायची आहे. बघा, आता हे माझे फायरमन, माझे छोटा मुलगा. आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे, नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. बघा, आता आम्ही जातोय. दरवाजा वगैरे लावला आता. आता लिफ्ट येते खाली. आता लिफ्ट आली की मग आता आम्ही जाऊ, वडाची पूजा वगैरे करू. चाललोय आम्ही आता. बघा, आमचा बाहेरचा परिसर या बिल्डिंगचा. हे बेलाचं पान घेतलं आम्ही महादेवाला. आता चाललोय आम्ही मंदिरात. बघा, आमचा बिल्डिंगचा पाठीमागचा नैसर्गिक डोंगर वगैरे व्ह्यू किती छान आहे, एकदम भारी वाटतं. वातावरण वगैरे तर एकच नंबर आहे आमच्या इथे. खूप भारी वाटतं, असं गावासारखं वाटतं, छान आणि थंड हवा वातावरण आहे.
बघा डोंगर किती छान आहे आमचा इथला, एकच नंबर. बघा हे मंदिर खूप मोठं आहे आणि मस्त आहे, गणपतीचं आणि महादेवाचं आहे. आता इथे JCBच्या पाठीमागे एक उमराट वडाचं झाड आहे. हे बघा आलं. आता इथे पूजा करते मी आता वडाची. तुम्हाला वटपौर्णिमाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझा पहिलाच ब्लॉग आहे, खूप सपोर्ट करा आम्हाला, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता मंदिरात चाललो आहे आम्ही. आता पूजा वगैरे झाली वडाची, आता मंदिरात आलो आम्ही. बघा किती सुंदर मंदिर आहे आणि खूप छान आहे, खूप भारी वाटते इथे. आणि तिथे दोन बायका रील्स करत होत्या. बघा खूप छान आहे, नैसर्गिक वातावरण आणि एकदम भारी वाटतं. हे बघा हे मंदिर आहे, हे दोघं बापलेकं बसले इथे. हे बघा किती सुंदर मंदिर आहे, भारी वाटतं, छान आहे ना. आता चाललोय आता आम्ही घरी. आमचं पार्सलवाला आलेला होता घरी, तर आम्ही पटापट पटापट घरी जातोय. आणि आता आलो आता आम्ही घरी लिफ्टमध्ये. हे बघा आमचं पार्सल पण आलेलं होतं, माईक. हे लिफ्टमध्ये आम्ही. चला आता आला आमचं घर. आता आलो आम्ही आता घरी. खूप गरम होतं आहे आमच्या इकडे, खूप घाम पण येत होता. आता बसलो आता आम्ही इथे. आता बघ माईक बघतोय कसा आहे काय असं.
मला खूप कंटाळा आलेला होता, कारण की एवढी गरम होत होतं ना, खूप गरम होत होतं.
चला मंडळी, ब्लॉग कसा वाटणार ते नक्की कमेंटमा सांगा. नवीन सुरुवात शे, नवीन काहीतरी करानी. आमना फॅमिली ब्लॉग तुमले नक्की आवडतील आणि काहीतरी चांगलं संदेश देवाना प्रयत्न करसूत प्रत्येक ब्लॉगमा. तर तुमना सपोर्ट आमले पाहिजे आणि तुमना सपोर्ट आमले भेटी हाईच अपेक्षा. तर पहिला ब्लॉग शे, कमेंटमा नक्की सांगा कसा वाटना. चला मंडळी मग.
चला मंडळी, आता पुढला ब्लॉगमा भेटू, पुढला व्हिडिओ. तोपर्यंत बाय.